कालबादेवी रोडला नाही, हा इथं एक थिएटर आहे आपला IMAX म्हणून, मेट्रो सिनेमा. तिथं पुष्पा लागल्या, पण तिथं पुष्पा फुलच होती एकदम. म्हणजे जिथं लागल्या तिथं थिएटर सर्व सर्व म्हणजे एकूण एक सीट फुलच आहे आणि आम्ही तिथंच जातो. आणि आपल्या आता वैभव वैभव भेटलाय. वैभव भाई, आपला वैभव आहे. तुला कसं वाटतं पिक्चर?
एक नंबर भाई.
कसं वाटलं म्हणजे तुला असं म्हणजे काय वाटलं बघून असं, म्हणजे तू काय सांगू शकतात पुष्पा इमोशनल आहे का? कच्चे आहे की गाडी आहे? मी टाकणार, मी टाकणार. अरे नाही, मागचेच ब्लॉग बनवला तो पण नको. म्हणजे सांगा नक्की आम्ही कितीला घेतलं हे पॅन्ट. आम्हाला कितीला 1500 बोलायला, तर आम्ही पॅन्ट कमीत कमी एक हिंड देतो आणि जाऊ. एका ठिकाणी झगडा पण झाला थोडासा, म्हणजे तो जास्त अति करतो आणि आपण काही डेलीचा माणसा आणि तो असं. तर नमस्कार मित्रांनो, कशा सह हसताय ना, हसलेच पाहिजे. तर आज जातो होतो मूवी बघायला. माझा भाऊ आहे, दादा दादा आहे आणि आपला वैभव भाऊ आहे. आणखी एक आहे ना तो सुबोध म्हणून, त्यांनी त्या व्हिडिओमध्ये आपण बघितला असं मी विरालचा होता. आपण जी एलिफंटाची व्हिडिओ टाकली त्यासोबत होता तो मुलगा म्हणजे मित्र आपला, पण तो कॅन्सल झाला, त्याच्या बदली कोणतरी एक येत आहे. कालच जाऊन तिकीट काढलं मूवीचं. मूवीचं तुम्ही समजू शकता कोणती मूवी बघायला जातोय आणि व्हिडिओ बनवतोय. हा ब्लॉग ॲक्च्युली आपण मूवी रिव्ह्यू, मूवी कशी आहे ती आणि बघू. तिकडे आम्ही ज्या साईडला जात आहोत, रिंगण टॉकीज आहे कुलाबा साईड, ती साईड आपण जात आहोत. तर बघू तिथे कसं काय आणखी मार्केट आहे ते तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करतो. बाकी काय नाही, पुष्पा मूवी बघायला जात आहोत आणि खूप वर्षानंतर ते थिएटरला जातो मी. ॲक्च्युली आमच्या इथं पण थिएटर आहेत जवळजवळ, पण ते सर्व थिएटर फुल आहेत आणि आज संडे आहे त्यामुळे एकदम पॅकअप आहे. आणि सकाळची आता 10:30चा शो आहे आणि आम्ही 10 वाजल्यापासून निघालो आहोत. बघू आता मूवी कशी आहे ती तुम्हाला सांगूच आम्ही. तुम्हाला काय दाखवा भेटलं तर दाखवू, बाकी सर्व आजूबाजूचं तुम्हाला जे जातनं काय आहे एरिया तो दाखवायचा प्रयत्न करतो मी. तर चला पुढे व्हिडिओ बघित राहा. कालबादेवी रोडला नाही, हा इथं एक थिएटर आहे आपला IMAX म्हणून, मेट्रो सिनेमा. तिथं पुष्पा लागल्या, पण तिथं पुष्पा फुलच होती एकदम. म्हणजे जिथं लागल्या तिथनं थिएटर सर्व सर्व म्हणजे एकूण एक सीट फुलच आहे आणि आम्ही तिथंच जात आहोत. आपल्या KGF chapter 2 बघायला गेलो तिथे. अजून कोणता आला तो, कल्की आला ना, कल्की पण आम्ही बघितला इथेच, पण के आपला पुष्पा 2 आला तो एकदम फुल आहे. त्यामुळे इथं आजूबाजूला थिएटरमध्ये सर्व फुलच दिसले. काल आम्ही सर्च केला आणि काल सकाळी उठून मी तिकीट पण काढून घेऊन आलो. तर आता आपण जातो पुढे, आपला रिंगण टॉकीज आहे, म्हणजे आपला ओव्हल मैदान आहे त्या पुढे आहे आणि तुम्ही असं बघायला गेलं तर कुलाब्यामध्ये लागतो तो. तर आपण तिथे पुढे जात आहोत. जाता जाता इथून चालतच जाऊ, अर्धा तास लागेल चालत जायला. 10 वाजले, 10:30चा शो आहे. बघू कसं बघायला भेटतं आणि कसं बघायला भेटत नाही तर पिक्चर पिक्चर. तर आपण आता थिएटरच्या बाहेर पोचलो आणि आपल्या आता वैभव वैभव भेटलाय. वैभव भाई, आपला वैभव आहे आणि मंगाचे भाऊजी झाले, म्हणजे काय मित्र आमचा. नाव काय बाबू तुझं?
आकाश.
आकाश. गाव?
तर आता आपण जातो थिएटरलाच पिक्चर बघायला. ॲक्च्युली बॅक साईडला उतरलो, तुम्हाला थिएटर दिसलं का नाही काय माहीत, तुम्हाला दाखवतो ना थिएटर तो. बाकी आता जाऊ थिएटरमध्ये, आतमध्ये व्हिडिओ काढ देणार तर नाही, पण आपण व्हिडिओ काढू थोडी मोठी. थोडं व्हिडिओ तुम्ही बघित होता. चला चला चला, संपला.
3 hours later.
तर आता आम्ही पिक्चर बघून थिएटरमधून बाहेर पडलो आणि खूप असा छान असा पिक्चर होता Pushpa2. आणि ॲक्च्युली आता Pushpa 3 पण येणार आहे. बाबा भाई, तुला कसं वाटलं पिक्चर?
एक नंबर भाई.
कसं वाटलं म्हणजे तुला असं म्हणजे काय वाटलं बघून असं, म्हणजे तू काय सांगू शकतात Pushpa2 म्हणजे इमोशनल ॲक्च्युली म्हणजे असं पूर्ण म्हणजे ॲक्शन ॲक्शन होतं पूर्ण, फॅमिली फॅमिली पूर्ण होते.
इमोशन इमोशन. फॅमिलीवरून आहे. आतमध्ये जायला गर्दी बघ.
आणि हे बघा पाठी का आता नंतरचा शो आहे ना 2चा, आता जरा गर्दी बघा, फुल थिएटर आहे. नशीब आम्ही सकाळीच आदल्या दिवशी येऊन तिकीट वगैरे काढला एक दिवस आधीच. पूर्ण गर्दी तुम्हाला दाखवतो, बाहेर पडतात का जातात माहीत नाही. हे बघा कच्चे आहे की गर्दी आहे, ॲक्च्युली खूपच गर्दी आहे. तुला कसं वाटलं पिक्चर? छान दादा, तुला मस्त पिक्चर. तुम्हाला पण बघायचं असेल बघा, मी काय क्लिप वगैरे टाकणार नाही, थोडं मला क्लिप टाकीन. आणि खूप पब्लिक तर एवढा कॉमेडी मध्येच होती ना वैभव, कॉमेडी कशी मध्येच कॉमेडी दाखवली, मध्ये फॅमिली ड्रामा आहे, थोडंसं ॲक्शन बघा, आणि ॲक्शन तर एक नंबरच आहे आणि फॅमिली ड्रामा पण खूप छान होता. तर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की बघा. आता आम्ही वैभवभाईची शॉपिंग करायची आहे, आता शॉपिंगसाठी जातो, बघू काय खरेदी करायला भेटलं तिकडं. या साईडला म्हणजे एपेक्स साईडला आणि नंतर कुलाबा साईडला जाऊ, बघू कशी शॉपिंग होते ती. तर पुढे व्हिडिओ बघित राहा, व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा. तर पुढे व्हिडिओ बघित राहा. आता मी शॉपिंग करायसाठी वैभव टी शर्ट घ्यायचे आहेत. काय वैभव घेतोस?
मला नाही करे, मला टी शर्ट नाही बघायचं मला.
150 रुपये घे, मस्त आहे ते बघ.
किती 150 थोडी बोलते, 250 250 बोलते.
इथं काय 250 रुपये, सॉरी <laughs> माय मिस्टेक, 250 रुपये. बघ ब्लॅक पॅन्थर पण मस्त आहे, इथं समोरच आहे कुलाबा स्टेशनला.
हा बरोबर आहे ना?
हा पण मस्त आहे. घे, तू घेणारस काय, घालतोस का पहिलं?
मस्त आहे पण लूज मध्ये आहे.
पूर्ण स्टेशन. हा मस्त घे पाहिजे तर. ए ऐसा है क्या वन मांगा का ये वन पंच का तो दिखाओ ना. ये
ब्लॅक में ब्लॅक ना, ब्लॅक मध्ये ना.
अरे भाऊ घे, बायकोला घे तुझ्या होणाऱ्या.
नाही रे, माझी बायको पण आयटम पण माझ्या आयटम पण नाही.
मग आयटम असेल ना, अशी इज्जत घालते इज्जत, आयटम पण आहे हा मी टाकणार, मी टाकणार तुझी आता मी ते मागच्या वेळी, अरे नाही मागच्या वेळेस ब्लॉग बनवला तो पण नको टाकू नको टाकू असा ब्लॉग गेला माझे फुकट.
आणि व्हिडिओ टाकून काय राहिले? ही कटिंग नको टाकू. कॉन्टेंट भेटला कॉन्टेंट
अरे तेव्हा तो कुठे नेत ना फुका फिरा बिरायला, तो एक फक्त ब्लॉग टाकला इथला आपल्या एलिफंटाचा, तो बोला हा टाक टाक, आणि आता हा पण नाही बोलतो टाकू नको
पण बरोबर आहे, कॉन्टेंट भेटेल.
नको टाकू.
टाक ना.
हा हे तुझा
ते बघ रे तू नंतर व्हिडिओ काढ.
बघ ना, घे ना तू, तुला घ्यायचे भाई. कैसा आहे पॅन्ट? 300 रुपया. मग घे, मस्त आहेत बघ, स्वस्त म्हणजे म्हणून तुला बोला या साईडला यायचा. हे थिएटर आहे रिंगल रिंगल म्हणून, त्या समोर इकडे आपले बाळासाहेब ठाकरेंची मूर्ती पाय इथे. आणि तिथे एक आहे, हे बाहेरच मार्केट भरतो इकडे. हा ते दाखवलं बाळासाहेब ठाकरेंचा. हा इकडे मार्केटच भरतो. आणखी पुढे पाय त्या साईडला पण मार्केट आहे.
अक्षय बघ ना, गोष्टी नाही की.
काय बघ वैभवभाईची शॉपिंग. आपण ओल मैदानच्या इकडे आलो आणि तिथं वैभवला शॉपिंग आवडली नाही, टी शर्ट वगैरे आवडलं नाही, तर आपण आता एपेक्सला जात आहोत. इकडे ओल मैदानच्या इकडून फिरत फिरत हे का क्रिकेट खेळायसाठी आल्या. संडे आहे ना, पूर्ण मैदान भरलं आहे खचाखच. मुला पण दिसतात, कोणी ओळखीचं पण दिसत आहेत.
म्हणजे कोण पोरं आले की नाही?
हे बघ,
मग जात नाही तुम्ही?
आता आपण एपेक्स मार्केटला आलो आणि पुढं खूप मोठं मार्केट आहे. आणखी पुढं पुढं आहे आपण म्हणजे इथून सिग्नल आहे आपण आल्यानंतर, आणि पुढं कालबादेवीच्या आधी थोडासा मार्केट आहे. आणि आपला वैभवभाईचं शॉपिंग कंटिन्यू.
तुला नाही काय घ्यायचं? तुला काय घ्यायचं नाही?
मी बघीन, मला आज घ्यायचे आहे पॅन्ट वगैरे बघीन. हे बघा, खूप मस्त मार्केट आहे.
तुम्हाला काय घ्यायचं आहे काय?
वडापाव खातो, भजीपाव, भूक तर लागलीच, काय ते खायला लागणारच.
नको आता वडापाव करून
हे बघा,
आता जेवायला डायरेक्ट दाल भात.
हां, तर आता एपेक्सला आलो. आणि जर तुम्हाला एपेक्सला यायचं असलं ना, तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट सांगतो.
इथे येते फक्त
हे बघ, तुला माहिती आहे, आल्यावर ना कधी इथल्या भावांवरती विश्वास नाही ठेवायचा. जे भाव सांगतील ना त्याच्यापेक्षा कमीच सांगायचं आपण. म्हणजे एखाद्या सांगितलं तुम्हाला 1000 रुपयाची पॅन्ट तर 500 होती याचा डायरेक्ट.
समोर समोर बघ ना.
तुला वाटतं बघ, बरोबर ना, 500पर्यंत यायचा.
काय
म्हणजे इथं भाव खूप सांगता, 400-500 पर्यंत सांगायचं तुम्ही कधी पण.
500 पर्यंत नाही रे, 400 400 400 सांगायचं.
जास्त काही बोलत नाही आम्ही, नाही तर आमचं नाव खराब होतं, आम्हाला हाकलून देतील. <laughs> तुम्हाला उद्या दाखवतो आम्ही, आता बघू भाव, म्हणजे व्हिडिओ काढा भेटणार नाही ते पण आम्ही काढू थोडीशी.
ठीक आहे, समोर
बघा वैभव भाईला पॅन्ट आवडलाय.
30.
सांग ना कसं पाहिजे कलर कसा, एकदम फिका चाहिए उसको, फिका चाहिए थोडा कलर. आता आपण शॉपिंग करून आलो. शॉपिंग करून आलो, वैभवची पॅन्ट घेतली एक, जारची बॅग घेतली, सॉरी पॅन्ट घेतली. आणि वैभव दाखव शर्ट दाखव.
हे शर्ट
आणि दोन शर्ट आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त शर्ट आहेत. तुम्ही गेस करा, कमेंटमध्ये सांगा नक्की आम्ही कितीला घेतलं असेल हे पॅन्ट. आम्हाला कितीला 1500 बोलायला, तर आम्ही पॅन्ट कमीत कमी एक हिंट देतो, 500च्या आत घेतली. <laughs> आणि शर्ट आम्हाला किती बोलला रे बरं, तो काय ते 800 शर्ट, दोन शर्ट एक 800चा बोलला आणि एक शर्ट पण 800चा बोलला. म्हणजे तुम्ही गेस करू शकता कितीला आम्ही घेतले असणार ते. बाकी झाली शॉपिंग आता. आता आम्ही बघू इथं काय चायनीज वगैरे खातो आणि जाऊ एका ठिकाणी. झगडा पण झाला थोडासा, म्हणजे तो जास्त अति करत होता आणि आपण काही इथं दिल्लीचंच आहो माणसा, आणि तो असा प्राईस सांगत होता ना की प्राईस ऐकून मलाच हसायला आलं. <laughs> पहिली गोष्ट ती नाही आपल्या सांगितलं, झगडा गेला थोडासा, म्हणजे ते अति करत होतं म्हणून थोडंसं झगडा झाला.
कुणाचे कुठे कुठे? हा हा हा
तिथं व्हिडिओ काढणार होते पण नाही काढलो, तर जाऊ दे बोललो. आता शॉपिंग झाली काय खाऊ इथे पुढे बघू, व्हिडिओ बनली तर बनली, नाही तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तरच पुढे लाईक करा. बस एवढं सांगेल. कमेंट करा तुम्ही, सांगा नक्की आम्ही कितीला दोन शर्ट घेतले आणि एक पॅन्ट घेतली, सांगा तुम्ही कितीला पडले असेल. वैभव खुश आहे, थोडा थोडा नाराज पण असेल, काय माहीत नाही.
याच्यामध्ये होते.
थिएटरचा व्ह्यू ना वैभव, चटणी जेवण. आता तर मी नाश्ता वगैरे खाल्ला, चायनीज वगैरे खाल्ली आणि ते गेले घरी. आता आम्हाला थोडंसं पुढे जायचं आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा नक्की कशी वाटली मूवी जर बघायला गेले असेल तर. आम्हाला तर खूपच छान वाटली. बाकी वैभवची शॉपिंग केली. बस या व्हिडिओमध्ये एवढंच. नंतर नेक्स्ट व्हिडिओ लवकर भेटू आपण.